नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. नमस्कार. आज आपण पाहणार आहोत जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगातील एक पद. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याबरोबर बोलतात, पांडुरंगाबरोबर बोलतात. काय बोलतात? तर असे बोलतात की आता माझे मन कुठेही धावत नाहीत, फक्त तुझ्याकडेच माझं मन पाहत आहे आणि ते मन आता विठ्ठल रूपच झालं आहे. म्हणून आता काय झालं आहे, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. मी तुमचे चरण पाहिले आणि त्याच्यामुळे माझं मन आता कुठेही धावत नाही. आपल्या सर्वांना मन आहे. मन हे असे इंद्रिय आहे की या मनाला सर्व इंद्रियांचा राजा म्हटले आहे. तसेच भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने मनाला विभूती मांडलेली आहे. मन ही एक विभूती आहे. या विभूतीमध्ये भगवान परमात्म्याचा वास आहे. प्रत्येकजण आपल्या मनाने प्रवास करत आहे, आपले जीवन जगत आहे. परंतु हे जीवन जगत असताना त्याला कुठेतरी थांबावंसं वाटतं आणि ते थांबण्याचे स्थान प्रत्येकजण शोधत असतो. परंतु आपल्या अज्ञानामुळे, आपल्या पूर्वजन्मीच्या संस्कारामुळे प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे आपल्या मनाला भटकवीत असतो. आपण अनेक जन्मामध्ये भटकत भटकत, म्हणजे अनेक जन्म आपण घेत घेत या मनुष्य देहामध्ये आलेलो आहोत. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम य संसारे खलु दुस्तारे कृपया पारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. आपण पुनरपि जननम पुनरपि मरणम या संसार चक्रामध्ये फिरत आहोत आणि हे फिरणं आपलं कधी थांबेल? जेव्हा आपले मन जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेल्या सूत्रानुसार भगवान पांडुरंग परमात्म्याचं ध्यान करेल, त्याच्या चरणाचं ध्यान करेल, त्याच वेळेस आपलं मन इकडे तिकडे धावण्याचं थांबणार आहे. आपल्या मनाला शांती समाधान मिळणार आहे, तर ती फक्त भगवंताच्या ध्यानानेच मिळणार आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी जी साधना केली ती साधना तुम्हीही करा आणि अशी साधना जर तुम्ही केली तर तुमचे मन कुठेही धावणार नाही. जसं माझं मन आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन म्हणजे काय, माझं मन आता कुठेच धावत नाहीत. मग कुठं धावतं? तर फक्त भगवंताच्या चरणाजवळ. माझ्या चित्ताची धाव ही फक्त भगवंताच्या चरणाजवळच आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपणा सर्वांना विनंती करतात की करी ऐसी धावा धावी चित्त लावी चरणापे, मग तो माझा मायबाप घेईल ताप हिरोनी. म्हणून आपण सर्वांनी सुद्धा आपल्या मनाने सतत अखंड भगवंताचं चिंतन करावं आणि हे चिंतनच आपल्याला काय करणार आहे, भगवद्रूप करून टाकणार आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला एक अतिशय मौलिक, अतिशय सुलभ अशी साधना सांगितलेली आहे की जी साधना आपण करत नाहीत म्हणून आपल्याला पुनरपि जननम पुनरपि मरणम या संसार चक्रामध्ये फिरावं लागत आहे. तुकोबाराय आपणास सांगतात की तुम्ही काय करा, तर तुम्ही भगवंताचं ध्यान करा, भगवंताचं चिंतन करा, तुम्ही भगवंताच्या चरणाचं स्मरण करा आणि असं स्मरण जर तुम्ही केलं तर तुमचं मरण अतिशय मंगलमय होईल. प्रत्येकाचा मृत्यू हा होणारच आहे, परंतु प्रत्येकाच्या मृत्यूच्या वेळेस जी आपली चित्तवृत्ती असते, ज्या ठिकाणी चित्तवृत्ती असते त्याप्रमाणे आपल्याला काय करावं लागतो, तर जन्म धारण करावा लागतो. म्हणून आपल्या मनाचा विषयच आपण एक करून घ्यायचा की विषय तो त्यांचा झाला नारायण. आपल्या चित्ताचा विषय नारायण जर आपण करून घेतला तर आणि तरच आपण भगवंताच्या धामाला जाऊ, अन्यथा आपल्याला पुन्हा पुन्हा 84 लक्ष योनीमध्येच फिरावे लागेल. म्हणून आपण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेली जी साधना आहे भगवंताचं ध्यान, ती सर्वांनी करावी. इति शुभम भवतु. रामकृष्ण हरी.